त्यांनी नाही समजून सांगितलं सोडून द्यायचं. आपलं काम आपण एकदा दोनदा करायचं, नवऱ्याला पण एकदा दोनदा समजून सांगायचं. ऐकलं तर ठीक आहे, नाही तर प्रत्येकाचं आपलं आपलं कर्म आहे ना. म्हणजे मी एक प्रॅक्टिकली महिला पुरुषचा एक विचार नाही करते, मी एक सांग तुम्हाला सांगतो. म्हणजे जेव्हा आपण एक बाई जेव्हा खुश राहते तेव्हा पूर्ण घर तिचं खुश राहतं. पूर्ण घर एका लेडीजवर डिपेंड आहे. ही गोष्ट बरोबर आहे का चूक आहे? तुम्ही जर किरकिर लावली तर घराचं काय होणार सांगा, बरोबर आहे की नाही? बरं, ती गोष्ट तुमची एखादी एक्स वाय झेड कुठली पण गोष्ट असू दे तुमच्या मनातली, ती आता पूर्ण होणार आहे का? नाही. तुम्ही हट्ट केल्यावर पूर्ण होणार आहे का? नाही. तिला वेळ लागणार तेवढा, जे तुमच्या मनातली गोष्ट असेल, मला माहिती नाही, मी गेस करायचा प्रयत्न करतोय, पण तिला तेवढा वेळ लागणार आहे. तुम्ही आजपासून मागे लागून तुम्हाला असं वाटतं आता म्हणलं तर पंधरा दिवसांनी होईल, तसं नाही. त्यापेक्षा प्रेमानं जर गोष्टी होत असेल तर आपल्या साथीदाराला प्रेमानं गोष्टी समजून सांगून त्याला त्या पद्धतीने कन्व्हिन्स केलं तर तुमचं काम सोपं होईल. ही गोष्ट बरोबर आहे का नाही? का रागून होणार आहे? रागून किती जणांचं काम झाले आजपर्यंत? हातवर करा. राग करून किती लोकांचे काम पूर्ण झाले? नाही झाले ना. कुठली गोष्ट तुम्ही मागितली आणि पूर्ण केली का? ती तेव्हाच होती. मग त्यापेक्षा आपण समजदारीने जर घेतलं, मी हे व्यक्तिमत्व विकासाच्या गोष्टी बोलायलो मॅडम, मला विषय पण नाही कुठलाच आमचा, आपण एक जस्ट चर्चा करायलो. म्हणजे उद्या तुमच्या जीवनामध्ये पण तुम्हाला असं वाटेल की नाही आपण काहीतरी वेगळं शिकलो, आणि जर उद्या तुमचं जीवन बदललं तर तुमच्या ब्लेसिंगने आमचं जीवन बदलेल. जीवनात सगळ्यात किमती काय माहिती आहे तुम्हाला? आशीर्वाद.
हो.
तुम्हाला तुम्ही हजार रुपयाचा आशीर्वाद विकत आणा, भेटतो का दुकानात विकत आशीर्वाद? नाही ना. मग काहून भेटत नाही? कोणी आपल्याकडे मागायला आलं आपण त्याला पाठवून देतो. तो तो कमीत कमी म्हणणार असतो तुम्हाला भला हो जाय, एक पोळी एक रुपया, दहा रुपये, पाच रुपये काहीतरी. तो आठ दहा दिवसातून आपल्याला एखाद्या वेळेस कधी महिन्यातून कधीतरी भेटायला येतो, कोणी जो कोणी येत असेल त्याला पण आपण देत नाही, किंवा त्याला म्हणतो तुला काय गरज आहे काय नाही. त्याला देवानं दिलेलं काम आहे ते, तो त्याचं काम करायला लागतो, है की नाही? आपण त्याला देऊन आपल्या मनात आजकाल काय झालं, आपण जास्त हुशार झालो की आपल्या असं वाटतं आपण पाप करायलो किंवा याला काय गरज आहे, हट्टा कट्टा आहे. पण देव कोणत्या रूपात येईल हे मला माहिती नाही आणि तुम्हाला पण माहिती नाही आहे. देव आपली परीक्षा पण घेत असतो. या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवत असाल की नाही मला माहिती नाही, पण आमच्यासोबत असे बरेच अनुभव झालेले असतात, म्हणून मग तुम्हाला मी ह्या गोष्टी शेअर करायला, कारण तुमचं पण जीवन बदललं पाहिजे. तुम्ही इथं नुसतं कोर्स केला ब्युटी पार्लरचा, मोफत शिक्षण भेटलं म्हणजे तुम्हाला झालं, तुम्ही तिकडं आम्ही इकडं, असा प्रकार नाही आहे. आमच्याशी जो जुडला तो आयुष्यभर जुडतो, नाही तर जुळतच नाही. आमच्याबरोबर असं आमची टीमचं असं काम आहे. तिथे सुद्धा आम्ही जेव्हा होतो एकदा जुडला की तो आयुष्यभरासाठी जोडतो आम्ही. उद्या तुम्हाला कुठली अडचण असू द्या, मेडिकल फील्डच्या संदर्भात असू द्या, अजून कुठल्या लिगल कायद्या संदर्भात असू द्या. आता इथं माझ्या ओळखी झाल्या नाही, तिथं आमच्या आमच्या ग्रुपमध्ये वकील, पी एस I, मग आता नालंदा लांडगे म्हणून एक मॅडम आहे, त्या औरंगाबादला आता बदली झालेली त्यांची, पी एस आय त्या नालंदा लांडगे, त्या पण आमच्या टीममध्ये होत्या. तर असा ग्रुप माझा इथं पण तयार होईल माझा येणाऱ्या काळात. त्याच्यात महिला पोलीस असतील, कायदेविषयक लोक असतील, सगळ्या लोक सगळे लोक जुडणार आहे. तर तिथं अशा अशीच आमची टीम होती. म्हणजे उद्या तुम्हाला कुठल्या गोष्टीची गरज पडली, कायद्याची असू द्या, तर त्या गोष्टीला आम्ही तुम्हाला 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 तेव्हा आठवण येणार नाही कोणा कोणाकडे जायचं. मग तुम्ही एखाद्या नगरसेवकाकडे जाणार, तो उपलब्ध नसणार, त्याचा म्हणे मी फोन करतो सांगतो.
ગાડી કાઢવાનું વચમાં છે ને.
तर त्यासाठी आम्ही
ગાડી કાઢવાની છે. નાની ગાડી લાવ્યા છે, મોટી લાવ્યા છે?
आमच्या टीमच्या माध्यमातून तुम्हाला त्याची पण आम्ही येणाऱ्या काळात मदत करू.
એક મિનિટ, એક મિનિટ,
म्हणजे तुम्हाला गरज पडणार असं नाही आहे, पण एक माहिती असलं ना की माणसाला आपण लक्षात ठेवतो ना की फोर.
એક મિનિટ. હા, ઓ એક મિનિટ સર, મોટી ગાડી आणली आहे.